जामखेड येथील कला केंद्राची तोडफोड करून दहशत करणारे आरोपी एक अग्निशस्त्र व 3 जिवंत काडतुसासह जेरबंद. स्थानिक गुन्हा शाखा अहिल्यानगरची कारवाई. प्रस्तुत बातमीची हकीकत अशी की जामखेड पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर 548/2025, भारतीय न्याय संहिता कलम 333, 324 4, 5, 189 2, 191 2, 190 सह आर्म ऍक्ट 4/2025 सह फौजदारी कायदा अधिनियम 1932 चे कलम 7 प्रमाणे दाखल झाला असता सदर गुन्ह्यातील आरोपीची माहिती काढून गुन्हा उघडकीस आणण्याबाबत माननीय श्री सोमनाथ घारगे, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांनी स्थानिक गुन्हा शाखेस आदेश दिले. त्यानुसार पथक तयार करून आणि त्या पथकास मार्गदर्शन करून पथक रवाना करण्यात आली होते. नमूद पथकाने गोपनीय माहिती व व्यावसायिक कौशल्याच्या आधारे माहिती काढून सदरचा गुन्हा अक्षय किशोर बोराडे, राहणार तिसगाव, तालुका पाथर्डी याने त्याच्या साथीदाराच्या मदतीने केला असल्याची माहिती मिळाली. सदर आरोपी ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्याने त्याच्या साथीदारांची नावे शहनवाज अनवर खान, वयवर्ष 30, राहणार इंदिरानगर, तिसगाव, तालुका पाथर्डी, जिल्हा अहिल्यानगर. जयसिंग दादा पाटील लोंढे, वयवर्ष 25, राहणार अडगाव, तालुका पाथर्डी, जिल्हा अहिल्यानगर. अविनाश भास्कर शिंदे, वयवर्ष 29, राहणार तिसगाव, तालुका पाथर्डी, जिल्हा अहिल्यानगर. गणेश सचिन शिंदे, वयवर्ष 19, राहणार तुळजापूर पेठ, तिसगाव, तालुका पाथर्डी, जिल्हा अहिल्यानगर. ऋषिकेश गरुड, वयवर्ष 28, राहणार तिसगाव, तालुका पाथर्डी, जिल्हा अहिल्यानगर. अनिकेत उर्फ बाळा नितीन कदम, वयवर्ष 25, राहणार MIDC road, Ashti, तालुका आष्टी, जिल्हा बीड. दीपक गरुड, राहणार तिसगाव, तालुका पाथर्डी. शिवम भारत आठरे, राहणार पारेवाडी, तालुका पाथर्डी. किशोर शिवाजी जाधव, राहणार तिसगाव, तालुका पाथर्डी. अक्षय राजेंद्र जायभाय, राहणार पाथर्डी, तालुका पाथर्डी. रोहित दिलीप खंदारे, राहणार तिसगाव, तालुका पाथर्डी, जिल्हा अहिल्यानगर. आशिष हरिभाऊ साळवे, राहणार तिसगाव, तालुका पाथर्डी. संतोष लोंढे, राहणार अगडगाव, तालुका पाथर्डी. अमोल महाडिक, राहणार पारेवाडी, तालुका पाथर्डी. अभि मते, राहणार नेवासा, तालुका नेवासा. सचिन मधुकर लोंढे, राहणार आष्टी, तालुका आष्टी, जिल्हा बीड यांचा शोध घेत असताना तो विना नंबरच्या स्कॉटा गाडीमध्ये कर्जत जामखेड रोडने पाटोदा गावाच्या शिवारात गावठी कट्ट्यासह मिळून आला. अशा प्रकारे नमूद गुन्ह्यातील आरोपी ताब्यात घेऊन आरोपीकडून एक जिवंत अग्निशस्त्र, 3 जिवंत काडतुसे, पांढऱ्या रंगाची स्कोडा कंपनीचे गुन्ह्यात वापरलेले वाहन असा एकूण 6,53,000 रुपयांचा मुद्देमाल मिळून आला आहे. सदरचा माल हा जामखेड पोलीस स्टेशन यांच्या ताब्यात देण्यात आला असून पुढील तपास जामखेड पोलीस ठाणे करत आहे. सदरची कारवाई माननीय श्री सोमनाथ घारगे, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हा शाखेचे पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी केले आहे.